अपघात प्रकरण हे दिवसेंदिवस नवनवीन वळणं घेताना आपल्याला पाहायला मिळतंय. आता वेदांतचा जो रक्ताचा अहवाल होता त्याच्यामध्ये फेरफार केल्याचं दिसून येत आहे आणि त्यासाठी ससूनच्या दोन डॉक्टरना अटक करण्यात आली आहे. वेदांतच्या रक्तचाचणी अहवालामध्ये फेरफार केल्याचं आढळून आलंय आणि त्यामुळे ससूनच्या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. Pune पोर्श अपघात झाल्यानंतर अनेक घडामोडी घडल्या. या घडामोडीमध्ये आणखी एक आता गोष्ट समोर येत आहे. वेदांतचा जो रक्तचाचणी अहवाल आहे त्याच्यामध्ये फेरफार केल्याचं आढळून आलेलं आहे आणि यासाठी ससूनच्या दोन डॉक्टरना अटक करण्यात आली आहे.
त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली. एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली, त्याचेवर हे केले. ते श्रीहरी हलनोर जे सीएमओ होते, जे ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले, त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती. आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय तावरे हे तिथे एच ओ डी फॉरेन्सिक मेडिसिनचे आहे, त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे.
तर या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले पाहूयात.
करण्याचा प्रयत्न करतात. अर्थात पुणेकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आहे आणि आमचा देश पण हळहळलेला आहे. तशा प्रकारच्या बातम्या पण आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत आणि त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था नीटपणे चोख व्यवस्था राहण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही खबरदारी राज्य सरकार म्हणून राज्य सरकारने घेतली पाहिजे, पोलीस खात्याने घेतली पाहिजे, ती निश्चितपणे घेण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यातनं काही पोलीस पण सस्पेंड केले, काही डॉक्टरांना पण ते रक्त तपासणीच्या मध्ये काही गडबड केलेली आहे, त्याच्याही बद्दल त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या कामामध्ये लक्ष घातलं गेलेलं आहे.
परंतु त्याचे दुसरे नमुने पोलिसांजवळ असल्यामुळे लगेच त्याचा पर्दाफाश करण्यात आला आणि यामध्ये जे डॉक्टर त्याच्यात इन्व्हॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही.